नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एक नवीन अपडेट आलेले आहे. नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अनुषंगाने आता तुमची जी एक्झाम होणार आहे ती 16, 17, 18 आणि 19 जुलैच्या दरम्यान ही तुमची एक्झाम पार पडणार आहे. आणि ह्या एक्झामच्या अनुषंगानेच तुम्हाला एक exam timer mandatory time bond ची जे काय आलेलं आहे ते एक नोटिफिकेशन आलेलं आहे. ॲक्च्युली ते नोटिफिकेशन काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. बघूयात आपण काय म्हटलंय याच्यामध्ये. बघा याच्यामध्ये काय म्हटलंय बघा की नवी मुंबई महानगरपालिकेने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर, म्हणजे आता सध्या तुमच्या सगळ्या ऑनलाईन ज्या एक्झाम होतात त्या आपल्या संगणक कम्प्युटर बेस एक्झाम असतात. संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर घेतल्या जाणाऱ्या MCQ आपल्या ज्या एक्झाम आहेत ते MCQ असतात. तुम्ही याच्या आधी TCS असेल किंवा IBPS चे जे काही पेपर दिलेले आहेत ते दिलेले आहेत सगळे संगणकावर कम्प्युटरवर दिलेले आहेत आणि ते सगळे MCQ base असणारे तुमचे पेपर आहेत. आधारित परीक्षामध्ये अनिवार्य वेळेनुसार विभाग सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. काय आहे ते मी तुम्हाला पुढे अजून समजून सांगतो. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्यांचा विचार करून परीक्षेची सुरक्षा आणि पावित्र्य वाढवण्याचा हा उपाय लागू करण्यात आलेला आहे. मग काय आहे बघा, mandatory time bond. Mandatory time bond म्हणजे काय आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. Time bond, mandatory time bond म्हणजे काय आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. काय म्हटलंय बघा, या परीक्षेमधील प्रश्नपत्रिका वेगवेगळ्या अनेक वेळापत्रकीय गटांमध्ये विभागल्या जातील. उदाहरणार्थ नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जर प्रश्नपत्रिकेत 4 वेळापत्रिकीय विभाग असतील, अ ब क ड असे 4 वेळापत्रिकीय विभाग असणार आहेत असतील, तर प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि ते 30 मिनिटासाठी असतील. प्रत्येक विभागात किती प्रश्न असतील? 25 प्रश्न, आणि ते 25 प्रश्न जे आहेत ते 30 मिनिटासाठी असणार आहेत. म्हणजे जर तुमचा 100 मार्काचा पेपर असेल तर 25 25 25 25 आणि 30 30 30 30 म्हणजे 100 प्रश्न 120 मिनिटासाठी असणार आहेत. 100 प्रश्न 120 मिनिटासाठी असणार आहेत. उमेदवारांना मागील विभागात दिलेला वेळ पूर्ण होईपर्यंत पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाणार आहे. म्हणजे तुम्हाला जर ए साठी तुम्हाला जर 25 प्रश्न दिलेला आहेत त्याला वेळ असणार आहे 30 मिनिटं, बी साठी तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत, वेळ असणार आहे 30 मिनिटं, सी साठी 25 प्रश्न 30 मिनिटं आणि डी साठी 25 प्रश्न आणि 30 मिनिटं एवढा वेळ असणार आहे. कळालं? 25 प्रश्न आणि 30 मिनिटं. पण काय म्हटलेलं आहे त्यांनी, उमेदवारांना मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण होईपर्यंत पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. जोपर्यंत तुम्हाला 30 मिनिटं तुमचे पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुम्ही बी मध्ये येणार नाही. जोपर्यंत ए चे 30 मिनिटं पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला बी मध्ये जाणार नाही. जोपर्यंत बी चे 30 मिनिटं पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला सी मध्ये जाता येणार नाही आणि जोपर्यंत सी चे 30 मिनिटं पूर्ण होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला डी विभागात जाता येणार नाही, असं त्यांनी म्हटलेलं आहे. उमेदवारांना मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण होईपर्यंत पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केले जाईल. या व्यतिरिक्त उमेदवारांना दिलेल्या वेळेनंतर प्रश्नांची पुनरावलोकन करण्याची किंवा त्यांच्या उत्तरामध्ये बदल करण्याची परवानगी दिला जाणार नाही. उमेदवारांना दिलेल्या वेळेनंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्याच्या उत्तरामध्ये बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे काही जण काय करतील, ह्या 25 प्रश्नापैकी जर तुम्ही 23 प्रश्न सोडवले, 25 प्रश्नापैकी किती सोडवले, 23 प्रश्न सोडवले, 2 सोडवले नाही तर मग तुम्हाला जर टाइम संपला तर परत त्या 2 कडे तुम्हाला जाता येणार नाही. हा जर टाइम संपला याचा तर परत तुम्हाला त्या 2 कडे जाता येणार नाही. लक्षात? किंवा तुम्ही जर एखादा प्रश्न तुम्हाला असं वाटतं की आता उत्तर चेंज करावं तर ते सुद्धा चेंज करता येणार नाही. ज्या काही गोष्टी आहेत त्या याच टायमिंग मध्ये एक तर तुम्हाला ते पूर्ण करायचंय किंवा ते उत्तर जे आहे ते फिक्स करायचंय त्या टायमिंग मध्ये. एकदा टाइम संपला की तुम्हाला परत प्रश्नही सोडवता येणार नाही आणि त्याचा आन्सर सुद्धा तुम्हाला चेंज करता येणार नाही, त्याचा आन्सर सुद्धा तुम्हाला चेंज करता येणार नाही असं सांगितलेलं आहे. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआपच सुरू होतील. 30 मिनिटाचं झाल्यानंतर पुढील प्रश्न जे आहेत ते आपोआप सुरू होतील. म्हणजे काय सांगतो 2 नंबरचा मुद्दा थोडक्यात सांगतो की तुम्हाला प्रत्येक ए मध्ये 25, बी मध्ये 25, सी मध्ये 25 आणि डी मध्ये 25 असे 25 25 प्रश्न असतील, 30 30 सॉरी 25 प्रश्न असतील, 30 30 मिनिटासाठी असतील. आलं लक्षात? जो 30 मिनिटाचा कालावधी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही बी मध्ये जाणार नाही. बी चा पूर्ण झाल्यावर तुम्हाला सी मध्ये जाता येईल, सी चा पूर्ण झाल्यावर तुम्हाला डी मध्ये जाता येईल. मग एकदा का तुम्ही बी मध्ये गेला तर तुम्हाला ए मध्ये परत जाण्याचा चान्सेस नाही. एकदा का तुम्ही बी मध्ये गेला तर ए मध्ये परत जाण्याचा तुम्हाला चान्सेस अजिबात असणार नाही आहे. लक्षात? त्यामुळे मग तुम्हाला उत्तरही चेंज करता येणार नाही. जर एकदा ए चा टाइम संपला की ए मध्ये तुम्हाला जाता येणार नाही, ना प्रश्न वाचण्यासाठी जाता येणार नाही किंवा त्याचा आन्सर चेंज करण्यासाठी सुद्धा तुम्हाला जाता येणार नाही. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. त्यानंतर काय, उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असो वा नसो पुनरुल्लेखनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. लक्षात? तुम्ही परत त्या प्रश्नाकडे जाऊ शकता, पण कधी एच्या टायमामध्येच, एच्या टायमानंतर नाही. समजा तुम्हाला पहिले 25 प्रश्न दिलेत, ए चे 25 प्रश्न दिलेत, तुम्ही सुरुवातीला पहिल्यांदा 15 केले तर परत तुम्हाला 10 साठी जाता येईल, पण कोणत्या टायमिंग मध्ये, 30 मिनिटाच्या टायमिंग मध्ये जाता येईल. एकदा टाइम संपला तुम्हाला आन्सर चेंज करता येणार नाही, तुम्हाला परत तो प्रश्नाकडे जाता येणार नाही. एकदा जर टाइम संपला की तुम्हाला परत जाता येणार नाही. कळलं? टाइम संपला की परत जाण्याचे चान्सेस नाहीत, मार्ग कापले जातील. त्यामुळे एच्या बाबतीत जे आहे त्या गोष्टी तुम्ही पुढे पुढे जाऊ शकता, पहिले 15 प्रश्न सोडू शकता, परतच्या 10 प्रश्नासाठी पण येऊ शकता, पण कधी त्या 30 मिनिटाच्या कालावधीमध्ये, त्या 30 मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्ही परत येऊ शकता.
काल पुनर्विलोकन चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की उमेदवार त्या विभागासाठी दिलेला वेळ, उमेदवार त्या विभागासाठी दिलेला वेळ संपण्यापूर्वी, मी म्हटलं ना की 15 सोडवलेत, मला परत 10 सोडवायच्यात, सोडवू शकतोस एच्या बाबतीत, पण तेवढ्या मिनिटामध्ये तुम्ही ते सोडवू शकता. पुन्हा पुन्हा एका विभागात ते चिन्हांकित प्रश्न पाहू शकतात. हे लक्षात ठेवणे महत्वाचे आहे की पुनर्विकलनासाठी चिन्हांकित केलेले प्रश्नांचे मूल्यमापन केले जाईल. सोप्यात, थोडक्यात सोप्यात तुम्हाला सांगतो की काय दिलेलं आहे. बऱ्यापैकी मी तुम्हाला आता गोष्ट समजून सांगितलेली आहे. पुढे त्यांनी काय म्हटले बघा, पुढे त्यांनी त्याचं प्रश्नाचं स्वरूप कसं असणार आहे ते बघा, की तुम्हाला एच्या बाबतीत जर बघितलं, तर मराठीचे 3 क्वेश्चन राहणार आहेत, इंग्रजीचे 2 क्वेश्चन राहणार आहेत, जीएसचे 2 क्वेश्चन राहणार आहेत, रिझनिंगचे 3 क्वेश्चन राहणार आहेत आणि टेक्निकलचे 15 क्वेश्चन राहणार आहेत. अशा तुम्हाला 25 क्वेश्चन असणार आहेत 30 मार्काला, 30 मिनिटासाठी 25 क्वेश्चन 30 मिनिटासाठी असणार आहेत. आता ह्या 30 मिनिटात एच्या बाबतीत तुम्ही काय करू शकता की 30 मिनिटामध्ये तुम्हाला हे 25 क्वेश्चन सोडवायचे आहेत. मग तुम्हाला एखादा प्रश्न समजा तुम्हाला वाटतं की रिझनिंगच्या नंतर सोडवू, टेक्निकलच्या आधी सोडवू, चालतंय, कळालं? परत तुम्ही रिझनिंग सोडवू शकता. त्या 30 मिनिटांमध्ये तुम्ही स्किप करून पुढे जाऊ शकता, मागे येऊ शकता. कळालं? त्या 30 मिनिटांमध्ये तुम्हाला आन्सर सुद्धा चेंज करायला चान्स आहे त्या 30 मिनिटांमध्ये. ते 30 मिनिटं जर एकदा संपले की तुमचा बी चालू होईल. बी एकदा चालू झाला की ए मध्ये तुम्हाला काही करता येणार नाही. एकदा का तुमचा बी चालू झाला तर ए मध्ये तुम्हाला बंधनं आहेत, ए मध्ये तुम्हाला जाऊन परत काही चालू करता येणार नाही आहे. त्यामुळे लक्षात घ्या की ए सेक्शन मध्ये जेव्हा तुम्ही असाल त्यावेळेस उत्तर चुकीची बरोबर, जो टाइम दिलेला आहे त्या टाइम मध्ये तुम्हाला ते सर्व गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. एकूण बी कडे गेला की परत तुम्हाला जाता येणार नाही. आणि एखाद्याचा वेळ 25 मिनिटं, ए सेट घेतला 30 मिनिटाचा वेळ 25 मिनिटात झाला तर त्याचा बी लगेच चालू होणार नाही. जोपर्यंत 30 मिनिटं होत नाही तोपर्यंत तुम्हाला बी कडे जाता येणार नाही. जोपर्यंत 30 मिनिटं होत नाही तोपर्यंत तुम्हाला बी कडे जाता येणार नाही. मग सेम पुढे बी कडे गेल्यावर 3 क्वेश्चन मराठी, 3 क्वेश्चन इंग्लिश, 2 question GS, 2 question reasoning, 15 टेक्निकलचे question, 25 question असणार आहेत तुम्हाला 30 मिनिटासाठी. त्यानंतर सी च्या बाबतीत गेला 2 क्वेश्चन मराठी, 3 क्वेश्चन इंग्लिश, त्यानंतर जीएस चे 3 क्वेश्चन, रिझनिंगचे 2 क्वेश्चन, टेक्निकलचे 15 क्वेश्चन, 25 क्वेश्चन 30 मिनिट. आणि शेवटी तुम्ही डी मध्ये गेला तर 2 क्वेश्चन मराठी, 2 क्वेश्चन इंग्लिश, 3 क्वेश्चन तुमचे जीएस चे असणार आहेत, 3 तुमचे रिझनिंगचे असणार आहेत, 15 टेक्निकलचे, 25 क्वेश्चन तुम्हाला 30 मिनिटाला असणार आहेत. म्हणजे प्रत्येक सेक्शन हा 30-30 मिनिटाचा असेल. हा 30 मिनिटं झाला की हा 30 मिनिटं, हा 30 मिनिटं झाला की हा 30 मिनिटं, हा 30 मिनिटं झाला की हा 30 मिनिटाचा ओपन होईल. असं 120 मिनिटामध्ये तुमची एक्झाम संपेल. पण एकदा ए संपला की एच्या बाबतीतला तुम्हाला त्याचे उत्तरही चेंज करता येणार नाहीत आणि तो प्रश्न परत वाचता सुद्धा येणार नाही. पण एच्या 30 मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्ही उत्तर चेंज करू शकता किंवा तो प्रश्न तुम्ही वाचू शकता. तुम्हाला तेवढी मर्यादा दिलेली आहे, तुम्हाला तेवढी मर्यादा दिलेली आहे. तर काय आहे हे तुम्हाला बऱ्यापैकी कळालं असेल. तर काय आहे तुम्हाला हे बऱ्यापैकी कळालं असेल. लक्षात? चला समजलं?
पुढे बघा, MAHATRANSCO, नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, MIDC असेल, सिडको असेल, याची आपली MCQ revision batch चालू आहे. 599 रुपयामध्ये ही बॅच आपण तुम्हाला देत आहोत. 1499 फीज होती, पण आता आपण 599 रुपयामध्ये ही तुम्हाला देत आहोत. याच्यामध्ये टेक्निकलचे जे काय आहेत सब्जेक्ट होणार आहेत, श्याम सर असतील, धीरेन सर असतील, गणेश सर असतील, हे फॅकल्टी याच्यामध्ये MCQ टाईपचे जे काही तुमचे टेक्निकलचे क्वेश्चन आहेत ते घेतले जाणार आहेत. या बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल 8686349494 या नंबरवर तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेच्या याच्या अनुषंगाने एक्स्ट्रा टॉपिक स्पेशल बॅच आपण चालू केलेला आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची ही बॅच आहे. याच्या सुद्धा ऍडमिशन ओपन आहेत. 599 रुपयामध्ये आपण ही बॅच देत आहोत. कळालं? याचं गायडन्स जे अंडर गायडन्स असणार आहे श्याम सर ज्या अंडर ही बॅच असणार आहे. या बॅचला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8686349494 या नंबरला कॉल करा किंवा 9156232315 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. त्यानंतर ऑनलाईन टेस्ट सिरीज आपल्याकडे आहे. फुल सिलेबस आपण टेस्ट देतोय, पाच टेस्ट देतोय. ह्या ज्या काय तुमच्या आता एक्झाम आहेत ह्या एक्झामसाठी आपण फुल सिलेबस पाच टेस्ट देतोय. 199 रुपयामध्ये देतोय. 499 ची टेस्ट सिरीज आपण फक्त आपल्या विद्यार्थ्यांसाठी 199 रुपयामध्ये देत आहोत. याच्या सुद्धा ऍडमिशन चालू झालेले आहेत आणि हे 199 फक्त पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी 199 आहेत आणि त्यानंतर बाकीच्यांसाठी 499 रुपये असणार आहेत. ही जी टेस्ट असणार आहे ती फुल सिलेबस टेस्ट आहे आणि डिटेल एक्सप्लेनेशन याच्यामध्ये केलेलं आहे. डिटेल एक्सप्लेनेशन याच्यामध्ये केलेलं आहे. टेस्ट सिरीजला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8686349494 या नंबरवर तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. त्यानंतर जे कोणी नवीन लोक आहेत अशा लोकांसाठी आता फाउंडेशन बॅच WRD plus DAR साठी आपण चालू केलेला आहे. बेसिक ऍडव्हान्स बॅच असणार आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपाची बॅच असणार आहे. हायब्रिड मोडवर आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. या बॅचला जरी ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8686349494 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. एक्झाम आलेला आहेत, खूप साऱ्या एक्झाम आहेत आता. येणारा जे 15 दिवसाचा कालावधी आहे तो एक्झामचाच कालावधी आहे, त्यामुळे खूप शांत डोक्याने जे काही आता गोष्टी राहिलेल्या आहेत त्याचे रिव्हिजन करा. खूप नवनवीन गोष्टी आता करत राहू नका. ज्या काही गोष्टी तुमच्याकडे जवळ आता आहेत त्याचं रिव्हिजन करा. जेवढं जास्तीत जास्त तुम्ही रिव्हिजन करताल तेवढा जास्तीत जास्त फायदा येणाऱ्या काळातल्या ज्या काही तुमच्या 2-3 एक्झाम आहेत त्याला तुम्हाला नक्की नक्की त्याचा फायदा होईल. जर एक्झाम रिलेटेड काय असेल, कंटेंट रिलेटेड असतील किंवा नॉन कंटेंट रिलेटेड काही नवनवीन गोष्टी असतील तर ह्या आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, आज थांबूयात आपण इथे. धन्यवाद.